नमस्कार मित्रांनो, मी Prakashpatil MP Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी राज्याचे अंतिम बजेट सादर केलेलं आहे. मित्रांनो, आज विधानसभेत सादर केलेल्या अंतिम बजेटमध्ये कृषी विभाग आणि शेतकऱ्यांसाठी काय काय योजना आहेत, तसेच त्यासाठी किती खर्चाची तरतूद राज्याच्या तिजोरीतून करण्यात येणार आहे, याबाबतची सविस्तर माहिती मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. शिंदे सरकारचा या वर्षाचा शेवटचा हा बजेट आहे. त्यानंतर राज्याच्या पुढच्या 6 महिन्यांमध्ये विधानसभा निवडणुका होणार आहेत मित्रांनो. त्यामुळे या अंतिम बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी काय काय घोषणा दिल्या जात होतं याकडे सर्वांचे लक्ष होतं मित्रांनो. अखेर अजित पवार यांनी आज अंतिम अर्थसंकल्प सादर केलेला आहे मित्रांनो. यावेळी शेतकऱ्यांसाठी विविध विभागांना कोट्यवधी रुपयाचा निधी देण्यात येणार आहे असल्याची माहिती अजित पवार यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही सविस्तर माहिती पाहू. तर चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, व्हिडिओला चालू करू. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, व्हिडिओ आपण चालू करू.
शेतकऱ्यांच्यासाठी magel tyala saur कृषी पंप ही नवीन योजना सुरू करण्यात येईल. या योजनेअंतर्गत 8,50,000 नवीन सौर कृषी पंप बसवण्यात येतील. PM kusum योजनेअंतर्गत यावर्षी 1 लाख सौर पंप स्थापनेचे उद्दिष्ट असून त्यापैकी 78,757 पंप आतापर्यंत कार्यान्वित झालेले आहेत. राज्यात सर्व उपसा योजनांचे सौर ऊर्जीकरण करण्यासाठी पुढील 2 वर्षात आवश्यक तो निधी उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच उपसा सिंचन योजनेअंतर्गत ग्राहकांच्यासाठी वीज दर सवलतीस 1 वर्ष मुदतवाढ देण्यात येईल. वीज सेवा उपलब्ध नसलेल्या राज्यातील सुमारे 37,000 अंगणवाडी केंद्रांना सौर ऊर्जा संच देण्यात येणार आहे. वन्य प्राण्यांद्वारे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीला आळा घालण्यासाठी डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी जनवन विकास योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सौर ऊर्जा कुंपणासाठी अनुदान देण्यात येणार आहे. या सर्व पर्यावरण स्नेही सौर ऊर्जा योजनांमुळे खनिज इंधनावरील अवलंबित्व कमी होऊन प्रदूषणात घट होईल, तसेच हरित ऊर्जा निर्मिती क्षेत्रात राज्य अग्रेसर होईल. सन 2024-25 या वर्षाकरता खर्चाकरता ऊर्जा विभागास 11,934 कोटीचा नियतव्यय प्रस्तावित आहे.
तर मित्रांनो, राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी राज्याचं अंतिम बजेट आज विधानसभेमध्ये सादर केलं आहे. त्यांनी कृषी विभाग आणि शेतकऱ्यांसाठी काय काय योजना आहेत, तसेच त्यासाठी किती खर्चाची तरतूद राज्याच्या तिजोरीत करण्यात येणार आहे, याबाबतची सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, मित्रांनो, मुख्यमंत्री सौर रुची वाहिनी योजना 2 अंतर्गत 7000 मेगावॅट सौर ऊर्जा निर्मितीचे लक्ष्य गाठण्याची योजना आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा उपलब्ध होईल. शेतकऱ्यांसाठी मागेल त्याला सौर कृषी पंप ही योजना नवीन सुरू करण्यात येईल. या योजनेअंतर्गत 8,50,000 नवीन सौर कृषी पंप बनवण्यात येतील. PM kusum योजनेअंतर्गत यावर्षी 1 लाख कृषी पंप स्थापनेचे उद्दिष्ट असून त्यापैकी 78,757 पंप कार्यान्वित झाले आहेत, अशी माहिती अजित पवार यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडक्यात माहिती दिली. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो, आणि बेल आयकॉन ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो जय भवानी, मित्रांनो जय शिवराय. मित्रांनो चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.